नमस्कार, मी Rahul Kulkarni. 2047ला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होते. आपण त्याचा शतकोत्तर असा मोठा महोत्सव पण साजरा करू. ह्या 100 वर्षामध्ये ह्या देशाच्या जडणघडणीमध्ये सर्वाधिक कोणाचा इम्पॅक्ट राहिला आहे पंतप्रधान म्हणून, तर बाकी तर असतीलच ज्यांची नावं, खुद्द विद्यमान पंतप्रधानांचं सुद्धा या संदर्भात नाव येऊ शकतं, पण ज्यांनी राष्ट्र उभारणीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली अशा दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं कॉन्ट्रीब्युशन, ज्याला इंग्रजीमध्ये इमेन्स आपण म्हणतो, असं आहे, त्याची तुलना नाही होऊ शकत. म्हणजे जवाहरलालजींच्या विजनमधून इतक्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी आल्या आणि त्या आपल्याला माहिती आहेत. NCLपासून ते अंतराळ संशोधनापासून ते IITपासून ते व्यापक दृष्टिकोनातनं करायच्या गोष्टीपर्यंत अशा अनेक गोष्टी होत्या की ज्याची चर्चा होऊ शकते. अर्थात त्यांच्या 17.5 वर्षाच्या कालखंडामध्ये सगळंच आलबेल होतं आणि योग्य होतं का? अजिबात नाही. त्यांनीसुद्धा खूप ब्लंडर केले. 1962च्या युद्धामध्ये त्यांची जी भूमिका होती चीन संदर्भातली ती साफ चुकली होती. त्यांनी आपल्या संरक्षण मंत्र्यांना ज्या पद्धतीनं पाठीशी घातलं ते साफ चुकलं होतं. त्यांची चीनविषयक दृष्टिकोन साफ चुकीचा होता. त्यांनी सत्तेवर आल्यानंतरच्या अवघ्या 7-8 वर्षामध्ये केरळचं सरकार बरखास्त केलं. म्हणजे राज्यपालांना मिळालेल्या अतिरिक्त अधिकाराची गोष्ट आज आपण जेव्हा करतो तेव्हा ते लक्षात येतं आपल्याला. दोघांमध्ये मतभेद होते का? पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेलामध्ये होते, पण ते तात्विक होते. असं कधीही नव्हतं की कोणीतरी कोणाला सत्तेच्या स्पर्धेमध्ये मागे टाकतोय. दोघं म्युच्युअल अंडरस्टँडिंगने चालले होते. पंडितजींना महात्मा गांधींचा पूर्ण पाठिंबा होता. युरोपामध्ये शिकलेला, एक व्यापक दृष्टिकोन असलेला आणि ज्याला जगाची काहीतरी एक व्यापक दृष्टी आहे असा पंतप्रधान म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. मला तर बऱ्याच वेळेला असं वाटतं की पंडितजी होते म्हणूनच ह्या देशाची पायाभरणी व्यवस्थित झाली. अर्थात विद्यमान पंतप्रधानांच्या संदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला सांगता येऊ शकतात. असं असून सुद्धा असं का होतं की प्रत्येक गोष्टीसाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांना जबाबदार धरलं जातं? असं का होत नाही की त्याच्यानंतर आलेल्या इंदिरा गांधी, की ज्यांनी लोकशाहीची अनेक वेळेला हत्या केली, इंदिराजींच्या काळामध्ये काही उत्तुंग गोष्टी झाल्या, बांगलादेशची निर्मिती हे त्याचं उदाहरण. पण इंदिराजींनी प्रशासकीय व्यवस्था, चाटुकारिता, घराणेशाही याला मोठा वाव दिला. त्यानंतरच्या अनेक अशा गोष्टी होत्या की ज्या इंदिराजींच्याबद्दल आपण म्हणू शकतो. पण इंदिराजी हे कणखर नेतृत्व होतं. त्यांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं की ज्यांना माहिती होतं की जर शीख बांधवांच्या संदर्भातला आपला आक्रोश त्यांचा जो आहे ब्ल्यू स्टार ऑपरेशननंतर, तर देश एका मोठ्या संकटातनं सामोरे जात होता. एकीकडे बंगालमध्ये, पंजाबमध्ये काहीतरी सुरू आहे, काश्मीरला अस्थिर करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तिकडे अमेरिका त्यांच्या विरोधात उभी आहे. म्हणजे काय, किंवा अगदी PV नरसिंहरावांचं बघा, अल्पमतातलं सरकार PV नरसिंहरावांनी चालवलं आणि या देशाला दिशा देणारं एक महत्त्वाचं असं बजेट साजरं केलं आणि आज आपण त्यांच्या उदारीकरणाच्या धोरणाची फळं चाखतो. मी हे का सांगितलं? ह्याही पंतप्रधानाबद्दल आपण म्हणू शकतो की यांची निर्णय क्षमता उत्तम आहे, योग्य वेळेला योग्य निर्णय ते घेऊ शकतात. असं असूनसुद्धा प्रत्येक पंतप्रधानाची स्वतःची काही गुणं आहेत, काही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये चुका असू शकतात. पण गेली 10 वर्ष झालं ह्या देशातल्या प्रत्येक गोष्टीला प्रत्येक केवळ आणि केवळ पंडित जवाहरलाल नेहरू यांना जबाबदार धरलं जातं आहे. आजसुद्धा तेच घडलं आणि हे राजकारण नीट लक्षात घ्या. कुणीतरी एक एनिमी लागतो, एक शत्रू लागतो या देशासमोर. तो तुम्हाला इंदिराजींच्या निमित्ताने उभा करता येत नाही, कारण त्यांनी बांगलादेशची फाळणी केली. इंदिराजींचे खूप सारे गोष्टी आहेत. पुढे तुम्ही PV नरसिंहरावाबद्दल ते म्हणू शकत नाही, तुम्ही राजीव गांधी यांच्याबद्दल म्हणू शकत नाही, कारण त्यांचा कालखंडच फार छोटा होता आणि राजीव गांधीमुळंच बाबरी मशिदीचं जे प्रकरण आहे ते वाढलं. त्यामुळं राहतं कोण, तर जे सर्वाधिक काळ ह्या देशाचे पंतप्रधान राहिले, त्यांचा अमिट असा ठसा आहे, त्या पंडितजींना नावं ठेवायची. आजही देशाच्या पंतप्रधानांनी तेच केलं. ते म्हणाले की काँग्रेसनं वंदे मातरमचे तुकडे केले, जिन्नासमोर नेहरू झुकले. आपल्या एका तासाच्या भाषणामध्ये 17 वेळेला त्यांनी बंगालचं नाव घेतलं आणि 13 वेळेला काँग्रेस म्हटलं. हे सगळं बंगालची निवडणूक जिंकण्यासाठी सुरू आहे. सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीनं असं करावं का? माझ्या मते असं नाही केलं पाहिजे. तुम्ही पंतप्रधान आहात, पण प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेत्यांच्या मनामध्ये 24 तास केवळ निवडणुका जिंकणं आणि त्यासाठीची रणनीती असते. आणि म्हणून बघा ना, वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाली, निवडणुका बंगालमध्ये होऊ घातल्या, तो संदर्भ सगळा बंगालचा आहे. लगोलग सगळं सुरू झालं. गेली 1.5-2 वर्ष बंगालमध्ये एका पाठोपाठ एक आंदोलन सुरू आहेत. तेवढ्याच मला तर बऱ्याच वेळेला त्यांच्या राजकारणाचा विचार केला तर त्या विक्षिप्त वगैरे म्हणावं की काय असं वाटतं, पण त्यासुद्धा तेवढ्याच तोडीस तोड त्यांना उत्तर देत आहेत. तर आज काय झालं, वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त चर्चेला संसदेत लोकसभेत सुरुवात झाली. पंतप्रधानांनी आपल्या एका तासाच्या भाषणामध्ये वंदे मातरम हे ब्रिटिशांना सडेतोड दिलेलं उत्तर होतं. ही घोषणा वंदे मातरमची आजही कशी प्रेरणादायी आहे हे सांगितलं. स्वातंत्र्याच्या वेळेला महात्मा गांधींनाही वंदे मातरम आवडलं होतं हेही त्यांनी सांगितलं आणि त्यांना हे गीत राष्ट्रगीत म्हणून दिसत होतं. म्हणजे आत्ताचं राष्ट्रगीत आहे त्याला काय करायचं हे बहुतेक अपरोक्षपणे पंतप्रधान सुचवत आहेत की जनगणमनच्या ऐवजी आता वंदे मातरमलाच राष्ट्रगीत केलं पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे की वंदे मातरम म्हटलं की मुसलमानांना असं वाटतं की वंदे मातरम ह्या भूमीला वंदन कसं करायचं, कारण आपण फक्त अल्लाला वंदन करत असतो. हा सगळा राजकारणाचा भाग आहे आणि तो इतक्या पातळीवरती उतरला आहे की त्यात प्रत्येक गोष्ट म्हणजे 150 वर्ष ज्या गीताला झाली आहे, ज्या गीतानं अनेकांना प्रेरणा दिली आहे, त्याच्या निमित्तानं चर्चा व्हायला पाहिजे ते वंदे मातरमची, पण चर्चा होत आहे ते राजकारण. पुढं काय झालं, तर पंतप्रधान असं म्हणाले की या गीताची ताकद मोठी आहे, गेल्या दशकामध्ये यावर इतका अन्याय झाला आहे, वंदे मातरमसोबत विश्वासघात झाला आहे, ती कोणती शक्ती होती ज्याची इच्छा पूज्य बापूंच्या भावनावरही भारी पडली. म्हणजेच पंडित जिन्ना त्यांना नावं ठेवायचे. मोहम्मद अली जिन्ना यांनी 15 ऑक्टोबर 1936 रोजी लखनौमधून वंदे मातरम विरोधात घोषणा दिली. काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष जवाहरलाल नेहरू यांना आपले सिंहासन डळमळीत होताना दिसलं. खरं तर इतिहासाचा नीट अभ्यास केला तर जिन्ना आणि नेहरू हे एकमेकांना पॅरलल चाललेले पण विरोधाभासी असे राजकारणाचे भाग आहेत. एकाला सर्वसमावेशक राजकारण करावं लागतं वाटतं आणि दुसरीकडे जो सुरुवातीला सर्वसमावेशक राजकारणाचा विचार करतो आणि नंतर राजकारणात अपयश येतं हे लक्षात आल्यानंतर मुस्लिमांचं लांगुल चांगल करण्याच्या पुढं जातो आहे, तो सरळ हिंदू मुसलमान अशी भूमिका घेतो, ते बॅरिस्टर अली जिन्ना ज्यांच्यामुळं या देशाची फाळणी झाली. हे असं राजकारण आहे. पंतप्रधानांनी सांगितले की नेहरू मुस्लिम लीगच्या निराधार विधानांना सडेतोड उत्तर देण्याऐवजी, त्यांचा निषेध करण्याऐवजी उलटं घडलं. त्यांनी वंदे मातरमचीच चौकशी सुरू केली. काँग्रेसनं वंदे मातरमचे तुकडे केले, तुष्टीकरणाचे राजकारण केले. त्यांचा हा तो तुष्टीकरणाचा मार्ग होता. तुष्टीकरणाच्या राजकारणाच्या दबावाखाली काँग्रेसनं वंदे मातरमचं विभाजन केलं. म्हणूनच एके दिवशी काँग्रेसला भारताच्या फाळणीला बळी पडावं लागलं. हे खरं आहे की वंदे मातरम गीतातले काही भाग वगळले गेलेले आहेत, त्यातला जो नको होता अल्पसंख्याक समुदायाला त्या दृष्टीने तो विचार झाला असावा. पुढं काय झालं तर मोदींनी 121 वेळा वंदे मातरम तर 13 वेळा काँग्रेस, 7 वेळेला नेहरू म्हटलं. पंतप्रधान मोदींनी एका तासाच्या भाषणात वंदे मातरम 121 वेळा, आपल्या देशाचं नाव 50 वेळा, भारत 35 वेळा, काँग्रेस 34 वेळा, बंगाल 17 वेळेला, काँग्रेसचा 13 वेळेला उल्लेख केला. त्यांनी वंदे मातरमचं रचनाकार बंकिमचंद्र चॅटर्जी यांचं नाव 10 वेळा, नेहरूचं नाव 7 वेळेला, महात्मा गांधींचं 6 वेळेला, मुस्लिम लीगचं 5 वेळेला, जिन्ना 3 वेळेला, संविधान 3 वेळेला, मुसलमान 2 वेळेला आणि तुष्टीकरण 3 वेळेला वापरलं. हे सगळं तुष्टीकरणाचं राजकारण आहे. एकीकडे नेहरूंना उभा करायचं, मुसलमानांच्या संदर्भातले प्रश्न उभा करायचे, बंगालची निवडणूक डोळ्यासमोर ठेवायची आणि वंदे मातरमच्या निमित्ताने हे राजकारण करायचं. आणि हे सगळे राजकीय पक्ष करत असतात. म्हणजे मी पुन्हा तेच सांगतो, ह्या देशातल्या जनतेनं काय लक्षात घ्यायचं आहे तर हे एक राजकारण आहे, हे असंच चालणार आहे. आपण त्यातले महत्त्वाचे भाग लक्षात घ्यायचे. उद्या हे विरोधात बसले आणि काँग्रेस सत्तेवरती आलं तर काँग्रेस पण हेच करतं. त्यांनी पण मुसलमानांचं एका पातळीवरती इतकं लांगुल चांगुल केलं की त्याची हद्द झाली होती. आपल्या देशातला नागरिक हा कोणत्याही देशाचा, कोणत्याही धर्माचा नागरिक नाही आहे. तो त्यांच्या त्यांच्या धर्माचं त्याला यथोचित वाटतं तसं पालन करू शकतो. हे देशाची घटना सांगते. म्हणून आत्ता जे काय चाललं आहे ते केवळ धार्मिक ध्रुवीकरण आहे. मतं मिळवण्यासाठी सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा तो प्रयत्न आहे. पूर्वीचे सत्ताधारी एवढ्या विकटपणे ते करत नव्हते, आत्ताच्या लोकांनी तर हद्द ओलांडलेली आहे. पण पंतप्रधानांच्या भाषणामध्ये 6 महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत. वंदे मातरमचे स्मरण या सभागृहाचं भाग्य आहे.
वंदे मातरमच्या 150 वर्षानंतर भारत वेगानं प्रगती करत आहे आणि हे खरं आहे की ह्या देशाची प्रगती सध्या 8.2% विकासाचा दर या देशातल्या अनेक उपलब्धी बघितल्यानंतर आपल्याला वाटतं की इतक्या सगळ्या अडचणीतनं सुद्धा हा देश स्वतः काही धोरणात्मक कारणामुळं, ह्याही सरकारच्या उत्तम कामगिरीमुळं, काँग्रेस राजवटीतल्या उत्तम कामगिरीमुळं हा देश चाललेला आहे, व्यवस्थित चाललेला आहे. त्यांनी एक 1906चा किस्सा सांगितला. ते काय म्हणाले की वंदे मातरमशी संबंधित 20 मे 1906 रोजी बारिसाल, आता ते बांगलादेशात आहे, इथं वंदे मातरम मिरवणूक काढण्यात आली, ज्यात 10,000हून अधिक लोक रस्त्यावरती उतरले होते. यात हिंदू आणि मुस्लिम यासह सर्व धर्म आणि जातीच्या लोकांनी वंदे मातरमचे झेंडे हातात घेऊन रस्त्यावरती मोर्चा काढला होता. मला कधी कधी अल्पसंख्याक समुदायाचं पण कौतुक वाटतं, कौतुक विशद अशा अर्थाने वाटतं. ज्या देशात आपण राहतो, ज्या देशाच्या भूमीनं आपल्याला आश्रय दिलेला आहे, तिथे तुम्हाला ह्या देशातल्या प्रत्येक आस्थापनाबद्दल आस्था न वाटण्याचं काय कारण आहे? हे जे घेट्टॉयझेशन आहे, वेगळा पेहराव, वेगळी भाषा, वेगळंच माझं मत, याच्यामुळंच अल्पसंख्याक समुदायाचं मोठं नुकसान झालेलं आहे, असं मी अनेक माझ्या अल्पसंख्याक समुदायातल्या मित्रांनाही बोलताना म्हणत असतो. बंगालमध्ये वंदे मातरम गल्लोगल्लीचा नारा बनला. आमचे शूर सुपुत्र कोणत्याही भीतीशिवाय फाशीच्या तख्तावर चढत असत आणि शेवटच्या श्वासापर्यंत वंदे मातरम म्हणत असत. आमच्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी वंदे मातरम म्हणत फाशीला कवटाळले. नेहरूंनी मुस्लिम लीगसमोर गुडघे टेकले. आले पुणे नेहरू इथे. जवाहरलाल नेहरूंना आपले सिंहासन डळमळताना दिसले. नेहरूंनी मुस्लिम लीगच्या निराधार विधानांना सडेतोड उत्तर देण्याऐवजी, त्याचा निषेध करण्याऐवजी उलटे घडले. वंदे मातरमची चौकशी सुरू केली. नेहरूंनी 5 दिवसानंतर नेताजींना पत्र लिहिलं. त्यात जिन्नांच्या भावनाशी सहमती दर्शवित लिहिलं की वंदे मातरमच्या आनंद मठवरील पार्श्वभूमीमुळं मुसलमानांना दुखापत होऊ शकते. ते लिहितात, ही जी पार्श्वभूमी आहे यामुळं मुस्लिम भडकतील. काँग्रेसचं निवेदन आलं की 26 ऑक्टोबर रोजी काँग्रेस कार्यसमितीची बैठक होईल, ज्यात वंदे मातरमच्या वापराचं पुनरावलोकन केलं जाईल. या प्रस्तावाच्या विरोधात लोकांनी देशभर प्रभात फेऱ्या काढल्या, पण काँग्रेसने वंदे मातरमचे तुकडे केले. इतिहास साक्षी आहे की काँग्रेसनं मुस्लिम लीगसमोर गुडघे टेकले. INC चालता चालता MNC झाली. काँग्रेसने आउटसोर्स केलं. दुर्दैवानं काँग्रेसची धोरणं तशीच आहेत. INC चालता चालता MNC झाली. ज्यांच्या ज्यांच्यासमोर काँग्रेस जोडले गेले ते वंदे मातरम वाद निर्माण करतात. जेव्हा कसोटीचा काळ येतो तेव्हाच हे सिद्ध झालं होतं की आपण किती दृढ आहोत, किती सशक्त आहोत. आता यातले काही गोष्टी बरोबर आहेत की त्यावेळेला अशा पद्धतीची आंदोलनं झाली, काँग्रेस पक्षाने त्या संदर्भामध्ये काही गोष्टी केल्या, पण तेव्हाची राजकीय परिस्थिती काय आहे? आपल्याला आपल्याच बांधवांच्या बरोबर मिळून ब्रिटिशांच्या विरोधात लढायचं आहे. त्यामुळं लोकमान्य टिळकांनी खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला. लोकमान्य टिळकांनी मुसलमानांसाठीचं वेगळे मतदारसंघ असावे त्याला मान्यता दिली. आता इतका हिंदूचा कट्टर हिंदूचे जे नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या राष्ट्राभिमानाबद्दल कोणाच्याही मनात संशय नाही आहे, अशा टिळकांनी सुद्धा त्यावेळेला का भूमिका घेतली? कारण तेव्हा आपल्या देशाचं उद्दिष्ट वेगळं होतं. हे असं आपलं राजकारण आहे. आता बंगालच्या निवडणूक आहेत म्हणून हे सगळं मला सांगावं लागलं. तिकडे आपलं खूप बारकाईने लक्ष असेल. थांबूया आपण इथे.